बोलली तुला
तो
काय गेला मी इथं मध्ये मध्ये काढून करू नका बसतो ना. आता वडापाव खाऊ काय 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 काय
हा ना,
सहा सात आठ.
Hello, hi. Hi. Late झाला आज ऑनलाईन यायला. साडेसहाचा टायमिंग दिला होता, पण सव्वा सात वाजले आता. तुम्हाला आवाज येतोय का? मला फक्त कमेंट करून सांगा आवाज येतोय म्हणून, काही डिस्टर्बन्स होतोय का ते? हो, थोडीशी बिझी होते कामामध्ये म्हणून लेट झालं. मी मस्त, तुम्ही कसे आहात? हॅलो, हाय सगळ्यांना. Hello, hi, good evening. मी बसच्या लाईनीमध्ये उभी राहून लाईव्ह बघतेय. मी आत्ताच मार्केटमधून आली आहे आणि लगेच लाईव्ह करायला घेतलं.
ते होतं सिस्टममध्ये होतं.
नमस्कार. अजून थोडे जॉईन होऊ देत, मग आपण आपला आप- चर्चा करूया. आपण जो एफ बी ग्रुप क्रिएट केलेला आहे ना, त्यावरती खूप सारे अ, लोकांचे प्रश्न आहेत, खूप सारे असे कन्फ्युजन्स आहेत, ते थोडेसे क्लिअर करूया. कसे आहात सगळे? हो, आवाज येतोय. अच्छा. Thank you. निस्वार्थ भक्ती प्रेम. ॲक्च्युली तुमची नावं मला दिसत नाही इथे. तुमचं जे हँडल I D आहे ना, तेच दिसतं.
हाय ताई, इकडे बघ, इकडे बघ, दिसते का नाही?
अरे तू हे बेटा, ही पण आगाऊपणा करायची काय?
<laughs>
म्हणजे उघडून बघायचं.
मी मस्त आहे. ॲक्च्युली दोन दिवसांपासून व्लॉग्स येत नाहीयेत, त्यामुळे अ, मी स्वतः खूप बिझी होते. ट्रॅव्हलिंग करत होते. मुंबईला आले म्हणून अजिबात वेळ नाही मिळाला.
हो, बॅकग्राऊंड साऊंड जास्त येत असेल कारण की फॅन चालू आहे. मी मुंबईला आहे आणि मुंबईची गरमी इथे मला आता जाणवतेय. कलकत्त्याला नाहीये, त्यामुळे फॅनचा आवाज तुम्हाला येत असेल म्हणून विचारलं, आवाज येतोय का माझा क्लिअर? मी शेतकरी काम करतो आहे. संदीप केदार, नमस्कार वहिनी साहेब आपणास नमस्कार. Genius class Tanuja, hi hi hello. Hi, मी आकाश. केक अ, बनवला आजचा झाला. हाय हॅलो, खूप हाय हॅलो येत आहेत. तर कोणाचे मिस झाले अम, तर त्याबद्दल सॉरी, पण सगळ्यांना हाय हॅलो. आता आपण मेन मुद्द्याला येऊया का? स्वरा बामणे ताई, आमच्या व्हिडिओला व्ह्यू येत नाहीत, तीन दिवस झाले. ओके, ठीक आहे, आपण या विषयावर बोलूया. अ, स्वराताई. चहा पाणी, हो चहा पाणी झाला आत्ताच. अनिकेत मेश्राम, जय भीम टू ऑल, जय भीम. सीमाज लाईफ, हाय. नेम मी माया. जिनियस क्लास तनुजा, मुंबईला कुठे मॅडम? भांडुपला, माझं माहेर भांडूप आहे. आदर्श गायकवाड ब्लॉग्स, हाय आदर्श. संचिता राणे व्लॉग्स, व्ह्यू येत नाहीत खरंच. हॅलो संचिता, आपण बोलूया या विषयावर बोलूया आपण. प्रशांत चव्हाण, मेन मुद्दा बोला. ठीक आहे. अरे वा, तुम्ही कोकण नगरला राहता का संचिता? हाय हॅलो. को तेच मी विचारलं, कोकण नगरला राहता का संचिता तुम्ही? मी आत्ताच भांडूप मार्केटवरून आली आहे. हो, मी भांडूपचीच आहे. मला भांडूपचं सगळं माहिती आहे. टेंबीपाडा माहिती आहे. वा, म्हणजे आपण एकाच माहेर, म्हणजे तुमचं सासर असेल पण माझं माहेर आहे भांडूप. हो, मी आत्ताच भांडूप स्टेशनवरून आले शॉपिंग करून. तन्वी कदम, आम्ही पण कोकण नगरला राहतो. अरे वा. Thank you Seema's life, thank you so much. Okay, ठीक आहे. आता आपण बोलूया, जो आपण F B group group create केलेला आहे ना, त्याचा मेन पर्पज हा होता की जसे खूप सारे नवीन युट्यूबर्स आहेत त्यांना ग्रो होण्यासाठी एफ बी ग्रुप क्रिएट केलेला आहे. आता F B F B group create करण्यामागचा मेन उद्देशच हा होता की ॲटलिस्ट एफ बीवरती जेव्हा आपण आपले लिंक्स टाकतो किंवा पोस्ट टाकतो त्यावेळेस इतरही लोकांनी ते बघावं आणि त्याला व्ह्यू यावेत.
संचिता राणे, कोणता ग्रुप? संचिता, मी नाही आहे. मी एफ बी वरती एकमेका सहाय्य करू हा एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, म्हणजे चॅनल ग्रो होण्यासाठी. पण ते चॅनल ग्रो होण्याच्या याच्यामध्ये ना खूप जणांचा असा रिस्पॉन्स आला की त्यांचे सबस्क्रायबर्स कमी झालेले आहेत ते. मी ऑलरेडी लिंक पोस्ट केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही ॲड होऊ शकता स्वतःहून, नाही तर मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा, मी ॲड करेल. आदर्श गायकवाड, मी ॲड झालो आहे, thank you. अच्छा, हा ग्रुप ना म्हणजे हा ग्रुप फक्त माझा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. आपल्या सगळ्यांना एकमेकांना मदत करून पुढे न्यायचं आहे, त्यासाठी हा ग्रुप क्रिएट केला होता. आता प्रश्न राहिला असा की खूप जणांचा असं आलेला आहे की सबस्क्रायबर्स कमी होत आहेत, बरोबर? पण मला एवढं सांगा फक्त की ग्रुपला जॉईन केल्यानंतर जे सबस्क्रायबर्स वाढले तेव्हापासून सबस्क्रायबर्स कमी होत आहेत की अगोदरपासून सबस्क्रायबर्स कमी होत आहेत, एवढं फक्त सांगा कमेंट करून. लाईफ अनस्क्रिप्टेड, ताई माझा सबस्क्रायबर वाढले, कॉंग्रॅच्युलेशन्स. हे बघा, जेव्हा आपण एखादा ग्रुप क्रिएट करतो किंवा आपण अम, एखाद्या ग्रुपला जॉईन होतो ना, तेव्हा त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. मला पण असंच वाटतं तो ग्लिच असेल काहीतरी, कारण की माझे देखील सबस्क्रायबर्स कधी एकदमच तीन चार कमी होतात आणि कधी एकदमच दहा बारा वाढतात. माझे स्वतःचे सबस्क्रायबर्स कधी एकदमच दोन चार कमी होतात आणि एकदमच बघितलं तर दहा बारा वाढलेले असतात. तर यूट्यूब खूप जास्त एरर पण करतं, एवढं लक्षात ठेवा. ताई त्यावर कोणी व्ह्यू करत नाही, सबस्क्राईब करतात आणि लगेच अनसबस्क्रायबर्स अनसबस्क्राईब करतात. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब नाही केलं चॅनलला तरी चालेल, पण तुम्ही जी लिंक आहे ती ओपन करून ॲटलिस्ट थोडा वेळ बघा. सबस्क्राईब नाही केलं काहीच फरक पडणार नाही, दुसऱ्याकडून सबस्क्रायबर्स आपल्याला मिळतील दुसऱ्या ठिकाणाहून, पण सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करू नका, एवढंच आहे. फॅन फॅन बंद कर, पूर्ण आवाज जाईल.
सबस्क्राईब वाढवण्यासाठी काय काय करावं?
अ, ग्रुपमध्ये जॉईन झाल्यापासून कमी झाले नऊ सबस नऊ सबस्क्रायबर्स. ओके, त्यापूर्वी तुमचे सबस्क्रायबर्स जसेचे तसे होते का? कारण की होऊ शकतं ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल ना ग्रुपवाल्यांनी, जे युट्यूबर्स आहेत, ज्यांचे चॅनल्स आहेत, तर कदाचित असं होऊ शकतं की दुसऱ्या चॅनल्सला जास्त ग्रो होऊ नये किंवा वाढू नये यासाठी सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब केलं असेल.
हो, वास
काही काही जणांना बरोबर, आदर्श तुम्ही एकदम बरोबर बोलला, की असं नाही होत. एकदमच आपण ॲड झालो आणि लगेचच आपले सबस्क्रायबर्स वाढले किंवा लगेचच आपले व्ह्यूज वाढले ना, असं नाही होत. प्रत्येक गोष्टीला थोडा तरी वेळ द्यावा लागतो, थोडा तरी टाईम द्यावा लागतो स्टेबल व्हायला आणि लोकांपर्यंत पोहोचायला. त्यानंतरच आपण एका कन्क्लुजनवर पोहोचू शकतो, की खरंच आपण जे केर करत आहोत ते युजफुल आहे किंवा नाही आहे ते. लाईफ अनस्क्रिप्टेड ताई, ग्रुप जेव्हा जॉईन केला होता तेव्हा वाढले होते. अ, दुसऱ्या दिवशी सात आठ कमी झाले आणि कालपासून वाढलेत. ओके. म्हणजे एक पॉझिटिव्ह बाब आहे. ग्रुप छान बनवला आहे, पण सर्वांनी एकमेकांना सहाय्य करावे हे अपेक्षित आहे. अगदी बरोबर पृथ्वीराज धोत्रे ऑफिशियल. अ, अगदी बरोबर बोलला तुम्ही. आपण ग्रुप याच हेतूने तयार केलेला आहे, की आपण एकमेकांना मदत करूया आणि पुढे येऊन जाऊया यासाठीच. आता व अं, दिशू ताई, थोडी कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक अँड स्ट्राईकबद्दल थोडं इन्फो द्या, कारण माझ्या चॅनलवर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आणि स्ट्राईक पण because मला जास्त माहीत नाही आहेत. कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक म्हणजे कोणी व्हायलन्सवाला काही सेंटेन्स यूज केलं किंवा असं काही यूज केलं, त्यामुळे त्यावर बोलताय काय तुम्ही? थोडंसं अजून क्लिअर करून सांगा एका वाक्यामध्ये. आदर्श गायकवाड ब्लॉग्स ट्वेल्व के पर्यंत रीच वाढला आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप चांगली गोष्ट आहे. जेवढं रीच आपलं वाढेल ना, तेवढं यूट्यूब पण अजून लोकांपर्यंत आपले व्हिडिओज जे आहे रेकमेंड करतं. मायाताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you so much. Community guidelines हीच असते, की जेव्हा आपण एखादं पोस्ट करतो किंवा व्हिडिओ पोस्ट करतो, व्हिडिओ अपलोड करतो, त्यावेळेस त्यामध्ये कोणी हेट स्पीच देऊ नये किंवा कोणी असा व्हायलन्सवाला स्पीच देऊ नये किंवा असा कोणता अ, वेगळा स्पीच किंवा वेगळी कमेंट करू नये, त्यासाठी कम्युनिटी गाईडलाईन्स असते. आणि ती कम्युनिटी गाईडलाईन्सना आपण आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन सेटिंग्समध्ये व्यवस्थितरित्या करू शकतो. आणि याचा व्हिडिओ जो आहे मी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेला आहे. शून्यातून चॅनल कसं तयार करायचं यामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे, ते तुम्ही एकदा चेकआउट करा. ॲग्रिकोज पांडुरंग चव्हाण जॉईन झाल्यानंतर वाढले आणि नंतर कमी झाले.
तर मे बी असू शकतं की ज्यांनी ज्यांनी जॉईन म्हणजे सबस्क्राईब केले ना सुरुवातीला एकदम उत्साहामध्ये, कदाचित त्यांचे वाढले नसतील म्हणून त्यांनी अनसबस्क्राईब केलं असेल, असं देखील असू शकतं. आणि जसं की आपले एक सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी सांगितलंय की काहीतरी YouTubeचा ग्लिच देखील असू शकतो, एरर देखील असू शकतो. कारण की खूप वेळेस असं होतं की जेव्हा सबस्क्रायबर्स वाढतात तेव्हा दोन ते तीन सबस्क्रायबर्स कमी देखील होतात, खूप वेळेस असं होतं. आता असं का होतं त्या त्याचं एक मेन कारण एक हे असू शकतं की मागे YouTubeने असं अपडेट दिली होती किंवा असं काढलं होतं की ज्यांचे ईमेल I डीचे किंवा ज्यांच्या ईमेल I डीने चॅनल सबस्क्राईब झालेले आहेत त्यांचे ईमेल I D जर वापरात नसतील किंवा खूप दिवसांपासून बंद असतील, खूप महिन्यांपासून बंद असतील ना, तर असे सबस्क्रायबर्स म्हणजे असे ईमेल I D discontinue केले जातील आणि ते सबस्क्रायबर्स जे आहेत आपोआप कमी होतील, असं देखील एक आलेलं होतं मध्ये. माझी आवडती अमेरिका ग्रुपमध्ये जॉईन झाल्यापासून कमी झाले नऊ सबस्क्रायबर्स. ओके, मग मे बी असं असू शकतं ज्यांनी सबस्क्रायबर्स सबस्क्राईब केले असतील ना तर त्यांनी अनसबस्क्राईब केलं असेल. तर माझं सगळ्यांना एवढंच म्हणणं आहे की प्लीज असं करू नका, तुम्ही सबस्क्राईब करूच नका मुळात जर तुम्हाला अनसबस्क्राईब करायचं असेल तर. कारण की जेव्हा आपण सबस्क्राईब करतो आणि नंतर मग स्वतःहून अनसबस्क्राईब करतो ना, YouTubeला याने काहीच फरक पडत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की यामुळे इम्प्रेशन डाऊन होत आहे YouTubeमध्ये, तर असं मुळातच नाहीये. कारण की खूप असे मोठे मोठे युट्यूबर्स आहेत, त्यांचे देखील दिवसाला हजार दोन हजार सबस्क्रायबर्स कमी होत असतात, पण त्यांचे व्ह्यूजमध्ये ना काहीच फरक येत नाही. त्यामुळे इम्प्रेशन डाऊन नाही होणार. पण आपण सुरुवात आहे आपली आणि आपल्याला असं वाटतं की लगेच आपले सबस्क्रायबर्स वाढले पाहिजे आणि मग एक दोन जरी सबस्क्रायबर्स कमी झाले ना तरी देखील आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, एवढे सबस्क्रायबर्स कमी झाले आपले. त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका की एक दोन सबस्क्रायबर्स कमी झाले किंवा कमी होत आहेत आणि मग निरुत्साह होत आहे, असं मुळीच होऊ देऊ नका. तुमचे सबस्क्रायबर्स नक्कीच वाढतील. फक्त ग्रुप यासाठी जॉईन क्रिएट केलेला आहे तर ग्रुपला थोडासा वेळ द्या, तुमच्या फॅमिली फ्रेंड्सपर्यंत त्याला शेअर करा. म्हणजे जेवढा ग्रुप शेअर होईल ना, अदर व्ह्युअर्स ग्रुपला मिळतील. तुम्हाला कळतंय का? आपण तर व्ह्यू करतो, पण आप म्हणजे जे दुसरे व्ह्युअर्स आहेत, जे फेसबुक चालवतायत, ज्यांना तो लिंक दिसली किंवा तो व्हिडिओ दिसला, त्यांना जर असं एकदम आकर्षित वाटला तर लगेच त्या लिंकवरती ते टॅप करतील आणि तो व्हिडिओ बघतील. मग आपल्याला दुसऱ्या व्ह्युअर्सना देखील आपल्याकडे आकर्षित करायचं आहे, एवढंच म्हणणं आहे. त्यामुळे लगेच असे डिसअपॉइंट होऊ नका, थोडासा वेळ द्या, तुम्ही व्हिडिओच्या लिंक्स टाकत राहा, सबस्क्राईब करू नका. माझे पुन्हा पुन्हा मला हीच रिक्वेस्ट करायची आहे सगळ्यांना, सबस्क्रायबर सबस्क्राईब करू नका.
पण चॅनल म्हणजे जी काही लिंक असेल ती निदान व्ह्यू करा आणि व्ह्यू देखील करायचं नसेल तर असं स्क्रोल करा, पण सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करू नका, कारण की यांचे सबस्क्रायबर्स कमी होतात, त्यांना खूप दुःख होतं आणि हे मी समजू शकते चांगलंच. हो ताई, खरंय. पाटील फॅमिली. मी आता वन मंथ झालं रोज पोस्ट करतोय. ठीक आहे. अजून कोण जॉईन होतंय का आपण बघूया. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते प्रश्न नक्कीच विचारा. आणि मला वाटतं उद्या परवा पुन्हा मी एक यूट्यूबची अजून एक चांगली बातमी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. यूट्यूबने आपल्यासारख्या छोट्या यूट्यूबर्ससाठी अजून एक चांगली एक गोष्ट काढलेली आहे, अजून एक चांगली अपडेट काढलेली आहे, ज्याच्यामुळे आपले व्ह्यूज देखील वाढतील आणि आपले सबस्क्रायबर्स देखील वाढतील. तर ती गोष्ट काय आहे किंवा ती अपडेट काय आहे याचा व्हिडिओ जो आहे दोन दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत येईल. अजून कोणी आहे का? अजून काही प्रश्न असतील तर विचारा. तर मला वाटतं आता प्रश्न नाहीयेत कोणाचे. फक्त एवढंच म्हणणं आहे की जेव्हा आपण लाईव्ह जेव्हा आपण F B F B group create केलेला आहे, तो एफ बी ग्रुप जो आहे तुमच्या फॅमिली फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, तुमच्या फेसबुक अकाउंटवरती शेअर करा, तुमच्या फेसबुक फ्रेंड्सना शेअर करा. त्यामुळे व्ह्यूज नक्कीच वाढतील, सबस्क्रायबर्स नक्कीच वाढतील. ठीक आहे, मला वाटतं आपण इथे लाईव्ह थांबूया, कारण की अजून काही प्रश्न येत नाहीयेत. आपण नक्कीच लाईव्ह येऊया पुढे परत. पण हा लाईव्ह यासाठीच होता जो एफ बी ग्रुप क्रिएट केलेला आहे. एवढ्या लवकर हिरमुसून जाऊ नका, थोडासा वेळ द्या त्या एफ बी ग्रुपला.
थोडंसं स्टेबल होण्यासाठी, थोडं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि मग रिझल्ट बघा आणि मग कन्क्लुजनवर जा की तो एफ बी ग्रुप खरंच कामाचा आहे किंवा नाही आहे. आणि तुम्हाला जर असं वाटलं की तो एफ बी ग्रुप जो आहे कामाचा नाही आहे, तर तुम्ही लेफ्ट होऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे लेफ्ट व्हायला. पण थोडासा वेळ त्याला, थोडंसं त्याला स्टेबल होऊ द्या, लोकांपर्यंत पोहोचू द्या आणि मग आपण बघूया की कितपर्यंत तो वर्क करतोय किंवा नाही करत आहे ते. सो चला, मी लाईव्ह जो आहे इथेच थांबवते आहे. अ, लवकरच भेटूया दुसऱ्या लाईव्हमध्ये. बाय.